मायक्रोसॉफ्ट सर्व्हर डाऊन, भारतासह जगभरातील विमाने प्रभावित, काही रद्द, काही विलंबाने, बुकिंग आणि चेक-इन देखील होईना. मायक्रोसॉफ्ट कॉर्पोरेशनच्या क्लाउड सेवेतील तांत्रिक समस्येमुळे आज म्हणजे शुक्रवारी भारतासह जगभरातील उड्डाणे मोठ्या प्रमाणात प्रभावित झाली. काही उड्डाणे रद्द करावी लागली तर काही उड्डाणे उशिरा झालेली आहेत. मायक्रोसॉफ्टच्या ॲझ्युअर क्लाउड आणि मायक्रोसॉफ्ट तीनशे पासष्ट सेवांमध्ये समस्या आल्या आहेत. मायक्रोसॉफ्टने म्हटलेलं आहे की आम्हाला या समस्येची जाणीव आहे आणि आम्ही त्याचं निराकरण करण्यासाठी अनेक टीमना सामील केले. आम्ही कारण निश्चित केलेलं आहे. आकासा एअरलाइन्सने सांगितले की त्यांच्या काही ऑनलाईन सेवा मुंबई आणि दिल्ली विमानतळांवर तात्पुरत्या स्वरूपात अनुपलब्ध असतील. बुकिंग आणि चेक इन सेवांसह आमच्या काही ऑनलाईन सेवा तात्पुरत्या अनुपलब्ध असतील. स्पाइस जेटने सांगितले की आम्हाला सध्या उड्डाण व्यत्ययांवर अपडेट प्रदान करण्यात तांत्रिक समस्या येत आहे. हे सोडवण्यासाठी आमची टीम सक्रियपणे काम करत आहे. कोणत्याही गैरसोयीबद्दल आम्ही दिलगीर आहोत आणि समस्येचं निराकरण झाल्यावर तुम्हाला कळवू. अमेरिकेच्या अल्ट्रा लो कॉस्ट एअरलाईन फ्रंटियरने सोशल मीडिया प्लॅटफॉर्मवर लिहिलं आहे, आमच्या सिस्टीम सध्या मायक्रोसॉफ्टमुळे प्रभावित आहेत, ज्यामुळे इतर कंपन्यांवर देखील परिणाम होत आहे. यावेळी बुकिंग, चेक इन, तुमच्या बोर्डिंग पासवर प्रवेश आणि काही फ्लाईट प्रभावित होऊ शकतात. आम्ही तुमच्या संयमाची प्रशंसा करतो. एअर इंडिया एक्सप्रेसने सांगितले की डिजिटल इन्फ्रास्ट्रक्चरच्या समस्येमुळे जागतिक स्तरावर अनेक विमान कंपन्या आणि विमानतळ प्रभावित झाले आहेत. गैरसोयीबद्दल आम्ही दिलगीर आहोत आणि यावेळी तुमच्या संयमाची आणि समजूतदारपणाची प्रशंसा करतो. Bureau report, S B N Marathi.